राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही आपण दुपारी शेळ्या सोडल्या ती. पाठीमागं वातावरण पहा किती मस्त आहे आणि अजूनही ना मित्रांनो, अजूनही पाऊस थांबत नाही, फक्त थोडा वेळ उघडतोय. आता थोडा ऊन पडलाय आणि असा जबरदस्त पाऊस येतोय ना, तर कमीच पडत नाही मित्रांनो. तर मग पहा आता आपण इकडं छत्री अटकावून ठेवली, काठी आपण चिखलात ठेवली, इकडं पाठीमागं भात क्षेत्र आहे आपला. आणि आज आपण आहे ना थोडा वेगळ्या रानाला आलोय. इकडं पाठीमागं भरपूर झाड आहेत पहा, बाबळींची पक्की मोठमोठी झाडं आहेत आणि वातावरण तर भरपूरच चांगलं आहे. आणि इकडं खाल्ल्या साईडला आमचं एक गायखा जोडीदार आहे, तर त्याच्याकडे जाणार आहेत आपण आता. त्याच्या काही शेळ्या आणि गाय गावरान गाय, तो काही व्हिडिओमध्ये मी दाखवला होता. त्याच्या काही गाय आहे ना मित्रांनो, तिला जर रानामध्ये वाघ असला ना त्याचा लगेच तपास लागत आहे. तो कशा पद्धतीनं ना त्याच्या तोंडून आपण ऐकणार आहेत आज. तर चला आता आपण जाणार आहे त्याला भेटायला शेळ्या चारत चारत खाली. आणि ह्या पाच दोस्तांनो, आज आपण ह्या रानाला आलो आहे. इकडं पण ज्या मोठमोठी आणि दाट झाडं आहेत ह्या पा बाबळींची. आणि इकडे भात क्षेत्र आहे काही आणि इकडे खालच्या साईडला भरपूर अशी दाट झाड आहेत ह्या पा. आणि आपल्या शेळ्या तिकडं चरतात ती त्या बाबळींमध्ये. आणि गावात पहा मित्रांनो, मी आपल्याला दाखवतो केवाडला वाढलाय. ह्या पा, आता मी चालू आहे ना, ह्या पा मित्रांनो, एकदम असा गुडघे आवडला गावात जाम पक्की अडचण आहे. पा हे पा, भरपूर असं मोठा गावात वाढला ह्या पा याडाने. आणि इडं आपल्या शेळ्या चरतात. आता आपल्या काही दोन शेळ्या आहेत मित्रांनो, मग त्याच्यामुळे काही त्या जवळ नाजवतात, म्हणजे आपल्या वस्तीजवळच आहेत, फक्त या साईडला आलो आहे आपण. आणि तो जोडदार आहे ना तिकडे आहे पुढं, पण मग तो आता या झाडांमधून आपल्याला दिसत नाही. आपण त्याच्या का आता निघत निघत जाणार आहे ती. आता ह्या आळवाचं झाड आहे समोर ना, याचा पाला आता शेळ्या उन्हाळ्यात जास्त खात्यात, पण आता नाही खाते मित्रांनो, कारण ह्या टायमाला भरपूरच चारा राहतोय ना. मग त्या काय भरपूर दुसरा आता शेळ्यांची जात अशी आहे ना मित्रांनो, ह्या काय त्या काय ह्या असा खात राहते. आणि इकडं पण भात क्षेत्र आहे पहा मस्तपैकी. आता भात शेती थोडीशी निस्वल, अजून थोडा टाईम आहे मित्रांनो, तसा मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होता. तर चला आता आपली निघत निघत त्या जोरदार का जायचे. आता ह्या गवतामधून आहे ना लय वाटकाडी झाला होती मित्रांनो, लय अडचण आहे. ऊन पडला ना अक्षरशः भ्या वाटत आहे. तर पहा मित्रांनो, आता आपण या रानाला पोचलोय. आपला कायमचा मित्र आहे भीमा दादा, म्हणजे भीमराव भवारी त्याचं नाव आहे पूर्ण, पण मग भीमा दादा आपल्यापेक्षा थोडा मोठ्या वय आहे ना, मग त्याला आपण भीमा दादाच म्हणतोय. आणि त्याच्या शेळ्यात नाही गाय ती बरेच टाईम मी दाखवली होती. तो उभे आता आपण जाऊ त्याच्याकडं. ऊनही मस्त पडलाय. राम राम भीमा दादा.
राम राम.
कसं काय, बरी मजा आहे ना?
भाऊ, पावसानं लय आजा करून टाकले, लय पाऊस.
मोकार मोकार पाऊस, मलाही मोकार वैताग आलाय. मी एकटाच राहायचो तिकडे आडीमध्ये ना, म्हणलं चला आज.
लय काल या इकडे खाली गेलतो तर वाघानं सांगाडला.
वाघ होता खाली?
मग इकडे खाली जंगलात वाघ. आलो इकडे कान्या कान्या निघून वर.
चायदा होतं. हा इकडे खाली मित्रांनो बा, इकडे जंगल आहे आणि त्यानं एवढाच वाघ पाहिलंय आणि त्या शेळ्या होत्या ना त्याच्या, मग त्या लगेच पळाला. तुला कसं काय समजला वाघ आहे?
मग गाय धावली ना मी पहिल्या समक्ष म्हणे.
आणि मित्रांनो, आज एक विशेष म्हणजे असं आहे ना, तर आज भीमाची आपण थोडीशी मुलाखत घेणार आहे. ती त्याच्याकडे गाय आहे ना पाठीमागं चरते, एकदम हुशार गाय आहे. वाघाचा जर कुठं तपास लागला ना ती लगेच तपास देते. तर ते विषय आपण भीमा सांगा थोडा दोन गोष्टी बोलणार आहे ती. हा भीमा, मग गायला लगेच वाघाचा वास लागतो ना?
अरे भाऊ, जायला असलं तरी वास लागत आहे.
आणि कुठं होता?
खाली होत त्या जंगलामध्ये तिकडे.
मित्रांनो, तिकडे तिकडे ना तिकडे जाम जंगल माजले, आम्ही थोडा मैदान नसेल आता मैशेरी पारते तिकडे गेले, लय अडचण नको झाली जा भाऊ.
नाही नाही, अडचण नाही.
आणि मग समजा जर वाघ असेल तर काय काय करते?
डायरेक्ट धावणार, वास घेणार, गोगणार, आपण लगेच समजायचं वाघ आहे म्हणून.
मग वाघ का पळते का?
हा, मग वाघाक पळणार डायरेक्ट.
आणि मित्रांनो, ही गाय आहे ना एवढी हुशार आहे ना, तर जर तिला जर वाघाचा वास जर लागला ना तर डायरेक्ट म्हणजे वास घेत पळणार, चरणारच नाही, वाघ का पळणार. वाघ जर दिसला तर जाम तापत असेल ना.
मग.
आणि ह्या कालोडाला लागत आहे काय वास?
ते लहान आहे पण पळत आहे तिच्या मागं आताची.
हा, ते ते त्याला शिकून नाही गायची ना.
हा मग.
आणि शेळ्यात बो जपून. आणि ऊनही मित्रांनो लय भारी पडलाय, पा किती ऊन पडलाय, मस्त वातावरण भारी. ह्या खाली खाली दोरीत भात लावलाय काय?
दोरीत बात आहे, दोरीत.
अजून जमला नाही एवढा खास, जमलच आहे ना.
आता पाण्यानं जोडलं ना, लावलं आणि पाऊस सुरू झाला.
हो, लय पाऊस म्हणजे आताची ऊन पडलाय, सकाळी मोकार पाऊस होता, आपल्याला पाणी ना पारच जम करून टाकला.
जम करून टाकला, मालाची नाश करून टाकली.
हा जम पॅक बंद आलाय, मग मफलर बिफलर आणले ना?
अरे बाबा, सकाळपासून पाणी होता, आताची ऊन पडला, 10 मिनिटं झालं तवा.
पाण्यात गारा जम लागत आहे ना.
मग गारठून जायची बारी.
सीटर बिटर आणलाय मस्त.
कुठं हा मग.
मग आता जर्किंग काल भिजून गेला त्याच्यामुळे मी आणलाच नाही.
नाही.
कागद आहे का पांघरायला?
मग कागद घेऊन आलो, त्या रेनकोट फाटला ना त्याच्या, आम्ही गुतला तर झाडामध्ये.
त्या झाडांमध्ये गुतला ना मग त्या लय बेकार काम राहतं, त्या लगेच फाटून जात आहे. आणि आमच्या काय ना मित्रांनो, या पक्की झाड आहे दाट ना, मग त्याच्यामुळं मग या टणटण्यामध्ये काट्यामध्ये कुठे गुतून लगेच फाटून जात आहे. आहे ना, म्हणतो इकडे वाघ होता खाली.
मग. हा.
आणि मग मी तिकडेच निघालो, बरं झालं तुझी गाठ झाली, नाही तर मग मी जाणार होतो.
न जाऊ नको, जाऊ नको तिथं.
तर मित्रांनो, ह्या पाहत्या जंगल आहे ना तिकडं, तिकडं वाघ राहतोय, एक दोन वाघ राहतात ती. आणि खरं खरं बिया वाटत आहे मित्रांनो. आता काल का कधी आपल्या गावातून एक वासरूच नेला ना वाघा ना?
वासरून याला, वासरून याला.
अरे कसं काय नेला रात्रीची?
रात्रीची नेला, गायच्या तोंडा मोरून घेतला हिसकून, जप पळता झाला, गायच्या दावा तुटला नाही ना.
दोस्तानो, आता 2-3 दिवस झालं काय झालं माहिती आहे का, रात्रीची गावामध्ये वाघ आला आणि लाईटही नव्हती, आणि तेवढा गडबडीमध्ये एक गाय पुढून वासरूच नेला म्हणतात ना.
वासरूच नाही.
किती महिन्याचा होता?
2-2.5 महिन्याच असेल.
त्या काय आपण पाहिलं नाही मित्रांनो, पण 2-2.5 महिन्याचा होता. आता कसं काय घुसला घरामध्ये? नेट होती मला वाटतं, नेट फाडून गेला ना.
नेट नेट फाडली नेट.
मी त्या ज्यांचा वासरून नेला ना त्या मालकाची मुलाखत घेतली होती एक वेळेस, मग ते म्हणा ते नेट फाडली त्या नेला, 2-3 महिन्याचा वासरू होता मित्रांनो. आता त्या काय करणार आहे आपण शेवटी, आता राहणे आणि त्याचा खाद्य, तर ह्या असं काम राहतं या राहणं म्हणजे दिवसाजवळ वाघ राहतो मित्रांनो. भीमा आला ना एवढं पहिलं आहे का नाही?
हा, खाली.
तर मित्रांनो, आता बरं झालं जोडीदार भेटलाय मला, एकट्याला मला बे वाटत आहे ना कधी कधी रानामध्ये जंगलामध्ये. तसं मी भियत नाही, आम्ही म्हणजे रानचीच माणसं आहे ती, तसं आपली काही बे वाटत नाही, नाही का?
नाही नाही, बियाची काय कारण नाही काय.
आपण रानचीच माणसं आहे ती, पण मग वाघापुढं काय मित्रांनो, वाघ येतो
आता काय एकच जनावर नाही काय बाबा, 2-4 जनावर असेल का वाडा वय हाय.
आणि वाघाला कोण भेणार नाही, वाघच येतो मित्रांनो.
छे.
तर चला आता आपलं थोडंसं अजून भीमा सांगा दोन गोष्टी बोलणार आहे ती.
दोस्तांनो, मग आता मस्तपैकी ऊनही पडलाय, शेळ्या नादवल्यात, गाई नादवल्या तिकडं. आता काय भेव नाही इकडे पैकी अडचण नाही, पण गाय आहे आमच्याबरोबर. गाय असली का आम्हाला भेवच नाही वाटत मित्रांनो, ती लगेच सावध करते. आणि भीमा आहे पुढं उन्हामध्ये उभा राहिलाय. भीमा, आता ह्या झाड खायचं काय असा?
पळशीच आहे त्या. पळशीचा.
आणि मित्रांनो, ह्या पळशीचं झाड आहे आणि याला पळसाला पळसही राहतोय नाही का म्हणतात, पळसाला तीनच पाना, तसं ह्या पळशीला तीनच पानं राहतात ना.
हा मग.
तीन म्हणजे मित्रांनो याला भरपूर झाड आहेत, पण एक देठाला तीन पानं राहतात. तर त्या कशी ना ते मी दाखवतो आपल्याला. पहा, हे पहा, आता इथं देठ दिसतोय, एक देठाला अशी तीनच पानं राहतात. पहा, प्रत्येक देठाला तीन तीनच पानं राहतात ती. आणि याचा काय उपयोग करतात ती?
पहिल्यान पत्रवळी करायची जेवणासाठी, इरणी शिवायची.
हिरनेली पत्रवळी पहिले मित्रांनो पत्रवळीनं जेवायची पानांच्या नाही का. हा, तर मग असं आहे मित्रांनो, या पळशीचं झाड आहे.
हा
ऊन जाम भारी पडलं आहे का नाही? हा, मस्त ऊन पडलं आहे. आता थोडे आणा लगेच पाणी या बसलंय.
हा, पाणी येईल थोडं थोडं टाइम.
भाकर बिकर आणले काय?
भाकर पिशी तिकडे खाली ठेवले, आज त्या मग पळून आले खाली बांधव.
हा, ती पिशी ती बांधवच राहिले मित्रांनो त्याची त्या वाघाना तंगाडला ना त्या, म्हणजे तंगाडलाही नाही, वाघ पहिला असेल मग कायला कोण थांबा गेला नाही का.
अडचण नाही म्हणलं नको बा खाली काय अडचण मंदिर राहायचा. मग मैदानात आलो वर.
हा, अडचण. आणि गाय आता गाभ नाही काय?
हा का आपण नाही.
किती महिने झालं ती?
5-6 महिने झाले.
मित्रांनो, गावरान गाय ही पाहिजेलच. आता आपल्या काय होती पण आपली गाय मरली, मग आपण घेतली नाही दुसरी. गाभण गाय, एक वासरू आहे, शेळ्यात वर मस्तपैकी शेळ्याही जातो नाही आहे का नाही?
जातो ना.
तर मग चला आता भीमा आता भेटलाय मस्तपैकी, आम्ही आमच्या गप्पा चप्पा झाल्या. आता त्यांनाही भाकर आणली पण ती खालीच राहिली. पण भाकर खायला टाईम नाही अजून, लई टाईम आहे भाकर खायला.
अजून लय टाइम आहे.
2:30-3 वाजता खातोय आपण नाही का फार. तर मित्रांनो, ह्या पार रान एकदम मस्त, इकून पण एकदम असा मस्त वातावरण आहे.
वर दाखवू जा.
मित्रांनो, भरपूरच मोठमोठी झाडं आहेत, त्याच्यातून याच्यात सुद्धा वाघ राहू शकतो आहे का नाही?
मग अडचणात राहील ना भाऊ, त्याला काय कुठे पाहिजे घासपान असली.
आणि आपल्या रानाला आता कोला आलं मित्रांनो. कोला पाहिलं का कधी?
आता 7-8 पूर्वी होती, पण ते आता काय वाघांमुळे का वरच्या रानात गेली का ना बुवा.
वरच्या रानात पाणी पकन पावसात काहीच थांबत येतं नाही का?
हा, ते मी वर गेली मला वाटत.
हा, असंच मला वाटत आहे. आणि मित्रांनो पहा आता मस्त आता येडाने पहा या गवतामधून सुद्धा एकदम असा पचपचीत वातावरण आहे मित्रांनो. हे पहा, गवत जनावरांनी तोंडात घेतलं तरी उपटून येत आहे. तर असा एकदम असा जाम गवत आहे. आणि शेळ्या की भाऊ अडचण तुम्ही गावून इकडं नाही का? तिकडं नाही अडचण, काही बेव नाही नाही का?
नाही, मैदान आहे भाऊ पण.
तिकडं मैदान आहे. मग शेळी कुठं दिसते का?
नाही.
हा, तर मग आली शेळी मित्रांनो तिकडं पाठीमागं आहे. आणि आता भात आहे आपली खालच्याच भात आहे पाहिजे जायचं तिकडं. पण आता भीमा आता म्हणतो वाघ आहे काय, मग नको काय जा वातंक.
नको नको, आज नको जाऊ भाऊ, त्या एवढा लांब कुठं जाणार त्या, परत वर येईल गुर्रा पळून.
हा, तर मग चला आता मी जात नाही बातंक मित्रांनो. आता आलतो इकडंच, मग इकडंच थोडा आपला टाइमपास झाला मस्तपैकी. शेळी आणायला लागल वळून. किती शेळ्या तू आल्या?
मग आहेत, सात आठ आहेत.
सात आठ शेळ्यात ना? आता किती ओपल्या?
9-10 उपली, मी लहान आली उपली.
किती पैसे आलं?
तरी 60 एक हजार रुपये झालं.
किती?
60.
तर मित्रांनो, 9-10 बारीक बारीक बकरा उपली, 60,000 झालं. तर 60,000 म्हणजे आपली लय झालं ते नाही का?
लय झालं, हा मग.
4-4 महिने पावसाळा आपल्या परपंचाला पुरवत होती. तर मित्रांनो, हे असा आमचा व्यवसाय राहतो, शेतीला जोडधंदा हा. तर मग हा भीमा आता बऱ्याच वेळेस दाखवला होता. हा मस्तपैकी मफलर बिफलर, साधी वेळी माणसाची. तर असंच जोडदार आम्हाला पहिले भेटायचं, पण आता बरेच दिवस झाला आपल्या गाठी भेटी नव्हत्या नाही का?
नाही, लय
उन्हाळ्यात गाठ व्हायची, तशी नाही गाठ. तर चला मित्रांनो, आता आपण थोडा वेळ आता जनावरं चरत्यात, मस्त वातावरणाचा आनंद आपल्या मित्रांसाठी मी हा दाखवतोय. वातावरण पुढं पार ढगाळ वातावरण आहे. आता थोड्याशा आत पुन्हा पाऊस येईल. अजून सध्या तर काही नाही, पण संध्याकाळ पोत येस नाही लागत आहे का नाही?
या नाही पाहिजे पाऊस.
संध्याकाळ पोत नाही आलं तर मग मजा राहते मित्रांनो.
अरे भाऊ, पावसाळ्यात नाही पाऊस पडला, एवढा पाऊस पडला आता.
आणि फुल पावसाळ्यात नाही, पण आता या 4 दिवस झाला मोखारा
आता साधा पाऊस पडलाय का? सारखा पाऊस आहे.
पावसानं पारा वयता काम दिलाय बा. तर चला मित्रांनो, आता थोडं आपण म्हणजे इकडं जाऊ, इकडं बसाय मस्त खडको एखाद्या खाली बसायला जागा नाही आहे का नाही?
नाही नाही, काय
तर एखाद्या खडको जाऊन बसू आम्ही. मित्रांनो, आज सोबत आहे भीमा आदा. भीमा आदा, कसा वाटला आमच्या व्हिडिओमध्ये आज?
एकदम पद्धतशीर वाटला.
भीमा आदाला सुद्धा आनंद वाटला व्हिडिओमध्ये आणि नेहमीच आमच्या व्हिडिओमध्ये आलं. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.